नमस्कार, मी BTGore आणि हे चौथं वर्ष आहे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस इन्व्हिटेशन देतो इंदापूरसाठी. आणि यावेळेस तर इंदापूरचे सगळे कृषी सेवा केंद्रधारक आणि शेतकरी एकत्र येऊन सगळ्यांना इन्व्हिटेशन देत आहेत आंबे बहार व्यवस्थापन या कार्यक्रमासाठी. हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे अथर्व लॉन्स, सरडेवाडी टोलनाक्याजवळ इंदापूरला आणि हा कार्यक्रम असेल 22 डिसेंबर 2024ला सकाळी 10 वाजता. तर नगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्याच्या बॉर्डरवरती उजनी धरणाजवळ हा कार्यक्रम आहे. तेव्हा माझी सर्व डाळिंब उत्पादकांना विनंती आहे, कार्यक्रम मिस करू नका. पूर्ण आंबे बहार 2025मध्ये आपण जो घेणार आहे त्याचं शेड्यूल मी इथं तुम्हाला शेअर करणार आहे. तर कार्यक्रमामध्ये भेटू, वेळ काढा आणि या. Thank you so much.